नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणीसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयाचा मे महिन्याच्या हप्त्याचं वितरण हे केलं जाणार आहे. अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून जे काही निधी लागते, जे काही लाडक्या बहिणीला पैसे लागतात, त्या पैशासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि जे काही चेक असेल त्या चेकवरती सहीसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि काल 28 मे रोजी एक महत्त्वपूर्ण असा GR सुद्धा करण्यात आलेला आहे आणि या GRच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या खात्यावर मे महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता हा जमा केला जाणार आहे. मग कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीला 500 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे आणि हे पैसे कधी मिळणार आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं किंवा पांढरं सबस्क्राईबचं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. आपले काही कमेंट असतील ते सुद्धा करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. म्हणजे यापूर्वी सुद्धा आपण लाडक्या बहिणीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट घेतलं होतं. येत्या 2 ते 3 दिवसात हे पैसे जमा केले जातील अशी माहिती देण्यात आली होती. आणि त्याचबरोबर जे काही अर्थमंत्री अजितदादा पवार असतील आणि जे काही निधी असेल त्या निधीला मंजुरी देण्यात आलेली आहे. 28 मे रोजी एक महत्त्वपूर्ण असा GR करण्यात आलेला आहे आणि या पैशाचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे. आता ज्या लाडक्या बहिणीला जे काही मागचा हप्ता असेल त्या मागच्या हप्त्याचे 1500 रुपये मिळालेले असतील, अशा लाडक्या बहिणीच्या खात्यावर 1500 रुपयाचा हप्ता हा मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही PM किसानच्या लाभार्थी महिला असतील, लाडक्या बहिणी असतील, अशा लाडक्या बहिणीला जे काही 1000 रुपयाचं मानधन मिळते आणि त्याचप्रमाणे हे लाडक्या बहिणीचे 500 रुपये, त्या लाडक्या बहिणीला सुद्धा 500 रुपयाचा PM किसानचा जे काही हप्ता मिळतो त्या लाडक्या बहिणीला 500 रुपयाचा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणीला आतापर्यंत 1500 रुपयाचा हप्त्याचं वितरण करण्यात आलं होतं, ज्या लाडक्या बहिणी यामध्ये पात्र केलेल्या होत्या, अशा लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे येत्या 2 दिवसात हे पैसे जमा केले जाणार आहेत. म्हणजे आज आहे 28 तारीख, 29 आणि 30 किंवा 31 तारखेला हे पैसे जमा केले जातील अशा पद्धतीची माहिती आदितीताई तटकरे जे काही महिला विकास मंत्री आहेत त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आणि लाडक्या बहिणीच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहेत. जय.